आज या ठिकाणी माझे मित्र दत्तात्रय गवारी यांच्या आमरण उपोषणाला आजचा तिसरा दिवस आहे आणि खरं पाहिलं तर समाजाच्या मागण्या मांडण्यासाठी संपूर्ण समाजानेच नव्हे तर संपूर्ण जुन्नर तालुक्याने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आता मी पत्र पाहिली तर असंख्य ग्रामपंचायतींनी, संपूर्ण गावांनी या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. खरं पाहिलं तर मुलं म्हणजे देवाघरची फुलं आणि आदिवासी समाजाच्या मुलांच्या अन्नामध्ये आळ्या सापडणं ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. आणि ऐंशी किलोमीटरला सेंट्रल किचन असताना ते ऐंशी किलोमीटरपासून जेवण वाहणं आणि त्या जेवणाची गुणवत्ता काय राहते हे सांगणं म्हणजे तसं अवघड आहे, कारण आपण सर्वजण तीन टाईम अन्न खातो आणि ऐंशी किलोमीटरवरून ज्यावेळेस अन्न वाटत वाटत येतं त्यावेळेस त्या अन्नाची क्वालिटी काय राहते हे सांग सांगायला नाही पाहिजे, कारण सगळ्यांना ते समजून येतं. आणि आमची एकच मागणी आहे की ज्या ठिकाणी मुलं शिकतात, आत्तापर्यंत असं होत होतं का ताजं अन्न त्या ठिकाणी शिकणाऱ्या मुलांना मिळालं पाहिजे आणि आळ्या सापडूनही ज्या अधिकारी वर्गाने किंवा कोण लोक आली होती सर्वेला त्यांनी जी चुकीची माहिती दिली त्याबद्दल त्यांच्यावर प्रथम कारवाई झाली पाहिजे. आणि मुलांच्या आरोग्याचा जो खेळ आहे तो आरोग्याशी खेळणं थांबलं पाहिजे. हे सेंट्रल किचन देतात त्याच्यामागं काहीतरी नक्कीच दडलेलं आहे. तुम्ही विकेंद्रीकरण करा आणि मुलांना जास्तीत जास्त सकस आहार कसा दिला जाईल. ताजं अन्न, खरं तर अन्न शिजल्याच्या नंतर दोन तासात ते खाल्लं गेलं पाहिजे तर त्या अन्नाला महत्त्व आहे. आणि रोजच जर शिळं अन्न मुलांनी खायचं तर ते आरोग्याला फार घातक आहे. आज खासदार अमोल कोल्हे साहेब मुंबईमध्ये त्यांचे चुलते एक्सपायर झाल्यामुळं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी आहे आणि त्यांना काळजी लागून राहिली का माझ्या आदिवासी मुलांसाठी जर माझ्या तालुक्यातील एक आदिवासी कार्यकर्ता या ठिकाणी पक्ष वगैरे हे भाग सगळे सोडून द्या, परंतु तो प्रथमतः आदिवासी कार्यकर्ता आहे आणि त्या आदिवासी कार्यकर्त्याची आता तब्येत बिघडलेली आहे. आम्हाला त्यांनी लगेच आदेश पाठवला का तात्काळ जाऊन तुम्ही परिस्थितीची पाहणी करा, त्यांची भेट घ्या.
आणि त्यांना आश्वस्त करा की शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार हे आपल्या संपूर्ण समाज बांधवांच्या पाठीशी आहे. योग्य तो सरकार दरबारी आपला प्रश्न मांडून जे काही सेंट्रल किचन आहे आणि जे कोणी चुकीची कामं करतात त्यांना योग्य धडा शिकवल्याशिवाय आपण राहणार नाही असं आश्वस्त करण्यासाठी त्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि त्यांच्या वतीने आम्ही आश्वस्त करतो. परंतु माझी सुद्धा वैयक्तिक अशी मागणी आहे की सेंट्रल किचन हे ताबडतोब बंद करून ज्या ठिकाणी माझ्या शाळेतली माझी आदिवासी मुलं असतील, ते शिकत असतील, त्याच ठिकाणी त्यांना ताजा आणि सकस आहार दिला गेला पाहिजे. आणि त्यासाठी आपण सर्वजण या उपोषणाच्यासाठी पाठिंबा देत आहोत. तसेच नुसतं उपोषणालाच नाही तर हा प्रकार बंद होईपर्यंत आपण सर्वांनी त्याच्यासाठी लढा द्यायचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष असेल, खासदार अमोल कोल्हे साहेब असेल, तसेच आपण सर्व मंडळी शेवटपर्यंत या लढ्यात सहभागी होऊ असे आश्वासन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी जो अहवाल दिला गेलेला आहे, शाळेतनं मुख्याध्यापक अहवाल देत आहेत की आळई आहे म्हणून, आणि प्रकल्प अधिकाऱ्यांचा तुमच्या मागे जो अहवाल लावलेला आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात का आळई नाही, आळई सदृश्य काही आहे असं म्हटलं जात आहे. यामागे आपलं म्हणणं काय असणार आहे?
शंभर टक्के हे प्रकरण रफादफा करण्याचं हे काम आहे. ज्यावेळेस मुख्याध्यापक त्या ठिकाणी हजर असतो त्यांनी प्रत्यक्षात पाहिलेलं आहे आणि जे काय मंडळी आले असतील ते फार उशिरा आले असतील, तोपर्यंत पुरावा नष्ट केला असेल असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून मुख्याध्यापकाचा जो अहवाल आहे तो अहवाल महत्त्वाचा आहे आणि माझी आदिवासी मुलं कधीच खोटं बोलू शकत नाही याचा मला ठाम विश्वास आहे.
ज्यावेळेस आळई आहे हे मुख्याध्यापक सांगतायत आणि त्यांच्या वरचा जो अधिकारी प्रकल्प अधिकारी तो मात्र रिपोर्ट देतोय आळई नाही, याबाबत काय करायला हवं?
शंभर टक्के चुकीची माहिती देणाऱ्या वरच्या अधिकाऱ्याला निलंबित केलं पाहिजे, कारण माझ्या आदिवासी मुलांच्या जीवाशी खेळणं किंवा आरोग्याशी खेळणं हे कोणालाही मान्य होणार नाही, नियतीला सुद्धा मान्य होणार नाही.
आजचा तिसरा दिवस आहे, उपोषणकर्त्याची तब्येत खालावतीये, नक्की यापुढची भूमिका काय? तुम्ही पक्ष आणि एक माणूस म्हणून या ठिकाणी काय सांगाल?
माझी दत्ताला विनंती राहील, माझा तो मित्रच आहे, आज तो वेगळ्या पक्षात असेल परंतु आमची पक्षरहित मैत्री आहे आणि एक आदिवासी समाजाचा धडधड धडाडीचा कार्यकर्ता आहे. म्हणून माझी विनंती राहील दत्ताशेठला की आपण उपोषण मागं घ्यावं, आपण योग्य मार्गाने लढा देऊ. खासदार अमोल कोल्हे साहेब आपल्या पाठीशी मागे आहे, संपूर्ण समाजाच्या पाठीमागे संपूर्ण माझा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष आहे. एवढंच नव्हे तर जुन्नर तालुक्यातला प्रत्येक घटक आपल्यासोबत आहे. म्हणून माझी विनंती राहील की आपण उपोषण सोडावं, कारण आपली तब्येत चांगली राहिली तर आपण पुढे लढा देत राहू. कारण या शासनाला गरज नाही, नाहीतर आज तिसरा दिवस आहे, आतापर्यंत शासनाच्या लोकांनी येऊन यांना आश्वस्त करून आतापर्यंत उपोषण मागं घ्यायला पाहिजे होतं, परंतु कोणी या ठिकाणी उपोषण मागं घेण्यासाठी आलेलं नाही. ही फार क्रूरता आणि निर्दयता आहे, त्यांचा मी निषेध करतो.
पक्षा व्यतिरिक्त आपण काय सांगाल? पक्ष म्हणून आपण इथे भेटायला आलात, मित्र म्हणून आलात आपण सांगताय, परंतु आपण ज्या शरदचंद्र पवार तुमच्या पक्षात गट मानताय तर इतर सगळ्याच राजकीय पुढाऱ्यांसाठी, कारण की तो वैयक्तिक एकाचे भांडत नाहीये, त्या मुलांसाठी भांडतोय, कारण तो स्वतः आश्रमशाळेमध्ये शिकलेला आहे आणि त्याला ती तळतळ आहे, म्हणून आपण सगळ्यांना काय आव्हान कराल?
सर, मी तुम्हाला सांगतो, पहिल्यांदाच मी आल्याला सांगितलं का हा पक्षरहित कार्यक्रम आहे, पक्षविरहित कार्यक्रम आहे. संपूर्ण जुन्नर तालुक्यातल्या समाजाचा पाठिंबा या उपोषणासाठी आहे आणि आदिवासींच्या मुलांच्या आरोग्यासाठी, आरोग्य राखण्यासाठी संपूर्ण जुन्नर तालुका त्यांच्या पाठीमागे आहे.